Hello friends, welcome to Food Wala Moood. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की शिऱ्याचा प्रसाद आहे तो कसा तयार करायचा किंवा शिरा कसा तयार करायचा. तर सर्वप्रथम आपल्याकडे जर केसर अवेलेबल असेल तर ते केसर गरम दुधात भिजवून ठेवायचं आहे. तुम्ही आदल्या दिवशी भिजवून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, असा पिवळा रंग त्याला येतो. त्यानंतर आपल्याला दूध तापवून घ्यायचं आहे, गरम दूध करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे गाईचं तूप. एका कढईमध्ये आपण तूप घालायचं आहे. याच्या सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुपाला चांगलं तापू द्यायचं आहे. त्यानंतर वाटीत आपण रवा काढायचा आहे. रवा हा सव्वा वाटी प्रसादासाठी घेतात, सव्वाच्या मापाने घेतात. सव्वा किलो घेऊ शकता, जास्त असेल तर सव्वा वाटी, अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो. वाटीत मोजायचं कारण असं की ज्या वेळेला आपण साखर घालू त्यावेळेला त्याचं प्रमाण महत्त्वाचं आहे. जे भांडं घेणार तेच साखर मोजायला वापरायचं. रवा आता आपण तुपात टाकायचा आहे. तुपात टाकल्यानंतर त्याला छान भाजून घ्यावं. सत्यनारायणाची पूजा असू द्यात किंवा गणपती असू द्या, हा प्रसाद अतिशय चविष्ट लागतो आणि लहान मुलांनाही फार आवडतो. प्रसादाला सहसा गाईचे तूप वापरले जाते. असं म्हणतात की प्रसादाचा वास घेऊ नये, पण ज्या वेळेला हा प्रसाद तयार केला जातो त्यावेळेला अतिशय सुंदर असा खमंग आजूबाजूला दरवळतो. रव्याचा रंग थोडा बदलतो आणि सुगंध यायला लागतो. त्यावेळेला आपण भाजण्याचं थांबवायचं आहे. रवा छान भाजल्यानंतर आपण साखर त्यात घालावी. कधीही अगोदर साखर घालू नये. तर बघा, जेवढी वाटी आपण रवा घेतला तेवढीच वाटी आपण साखर घ्यायची आहे. तरी चवीला गोड किती हवं ते तुम्ही ठरवू शकतात. साखर ही जर रव्या इतकी घेतली तर ॲव्हरेज गोड लागतं. अधिक गोड आवडत असेल तर तुम्ही साखर वाढवू शकतात. साखर घातल्यानंतर रवा अजून थोडा भाजायचा आहे. रव्याचा रंग हळूहळू बदलायला लागेल. आता तुमच्याकडे असलेले काही ड्रायफ्रूट्स तुम्ही यात घालू शकतात. तेही आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. सेपरेट भाजण्याची गरज नाही. ज्या वेळेला आपण रवा भाजतो त्यावेळेला ते भाजले जातात. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही काजू, बदाम, त्याचप्रमाणे किशमिश आणि चारोळ्या घालू शकतात. काही मनुकासुद्धा घालूयात. रवा आपल्याला भाजत राहायचा आहे. प्रसादाचे उकडीचे मोदक कसे तयार करायचे त्याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे. रवा भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात दूध घालायचं आहे. जे आपण दूध गरम करून ठेवलं होतं ते दूध घालायचं आहे.
यात पाणी घालू नये, तर आपण पूर्ण दुधानेच हा प्रसाद तयार करायचा आहे. प्रसाद तर सगळेच छान लागतात, पण तुमचा आवडता कोणता प्रसाद आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. टाकलेलं दूध आणि रवा याला आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स केल्यानंतर आपण त्यात वेलची पावडर घालायची आहे. तुम्ही थोडं जायफळसुद्धा घालू शकता, पण वेलची पावडर अधिक सुंदर लागते. पावडर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला जे आपण दुधात केसर भिजवून ठेवलेलं होतं ते घालायचं आहे. केसराचं दूध टाकल्यानंतर परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचं आहे. या वेळेला तुम्ही गॅस बंद करून सुद्धा झाकण ठेवू शकतात. 2-5 मिनटं झाकण ठेवल्यानंतर शिरा अगदी मऊ होतो. पण लक्षात ठेवा, आपल्याला गॅस बंद केल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. आपला शिरा तयार आहे प्रसादासाठी. खात रहा आणि खाऊ घालत रहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.